बस स्थानकाला लागून असलेल्या अस्थायी हॉटेलवर अचानकच उदयीने पोखरलेले कडुलिंबाचं झाड कोसळलं. यामध्ये हॉटेल मालक आकाश संजय काळे हे हॉटेलमध्ये ग्राहकी करत असताना लहान मुलगा व पती पत्नी नाश्ता करता आले असता काही वेळातच अचानक उदयीने पोखरलेले झाड हॉटेलवरच्या छतावर येऊन पडले. नाश्ता करत असलेले पती पत्नी व मुलगा हॉटेल मालक हे थोडक्यात बचावले असून जीवितहानी टळली. मात्र महिला किरकोळ जखमी झाल्याने उपजिल्हा रुग्णालय Arvi येथे दाखल करण्यात आले. Arvi तरेगाव रोड व बसस्थानक जवळील परिसर हा अतिशय वर्दळीचा आहे. झाड उदयीने पोखरले असल्याने अचानक झाड कोसळल्याने बसस्थानक परिसरात चांगलीच खळबळ उडाली होती. रोडच्या मधात येत असलेले झाड हे शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचे असल्याने बरेचसे झाडं जमिनीपासून उदयीने पोखरले असून झाड केव्हा कोणाच्या अंगावर येऊन कोसळतील याचा काही नेम नाही. रस्त्यावर येत असलेले झाड काढून पर्यावरण वाचवण्याकरता रोडच्या बाजूला नवीन झाडं लावून पर्यावरण वाचवा अशी मागणी आर्वीतील स्थानिक नागरिक करत आहे.